चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, विषय गणित. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचा लहान मोठेपणा हा घटक शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या ज्या वेळेस संख्यांचे वाचन करतो, लेखन करतो, त्यावेळेस एकक, दशक, शतक याप्रमाणेच आपण वाचन लेखन केले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, या फळ्यावर 3 बॉक्स तयार केलेले आहेत. या 3 बॉक्समध्ये आपल्याला संख्या, लहान संख्या आणि मोठी संख्या या ठिकाणी ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्यांमधून आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या निवडून या ठिकाणी लिहायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण संख्यांचे वाचन करूया. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, संख्यांचे वाचन करत असताना आपल्याला एकक, दशक, शतक प्रमाणे वाचन करायचं आहे. 5 एकक, 4 दशक, 3 शतक म्हणजे 345. 5 एकक, 2 दशक, 4 शतक म्हणजे 425. 425 आणि 345 या दोन संख्यांमधून आपल्याला लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती ही निवडायची आहे आणि लहान संख्या या ठिकाणी लिहायची, मोठी संख्या या बॉक्समध्ये लिहायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आपण लेखन करूया. 425 आणि 345 या दोन संख्यांमधून लहान संख्या कोणती, तर ती कशा पद्धतीने निवडायची ते मी तुम्हाला या ठिकाणी आज शिकवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, एकक, दशक, शतक. शतकमध्ये 4 हा अंक आहे आणि या ठिकाणी एकक, दशक, शतक, शतकमध्ये 3 अंक आहे. शतकमध्ये 4 अंक आहे, शतकमध्ये 3 अंक आहे. 4 मोठा की 3 मोठा आपण ओळखू शकतो. या ठिकाणी 4 हा अंक मोठा आहे, 3 हा अंक लहान आहे. म्हणजेच या ठिकाणी 425 ही संख्या मोठी आहे, 345 ही संख्या लहान आहे. मग आपण काय करणार, या ठिकाणी 425 जी संख्या मोठी आहे ती संख्या आपण या ठिकाणी लिहिणार आहोत, मोठी संख्या. चला तर मग 425 मोठी संख्या 425 आणि लहान संख्या 345 या ठिकाणी लिहायची लहान संख्या.
325. ह्याच पद्धतीने खालच्या ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या सर्व संख्या आपल्याला या पद्धतीने लिहायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये लहान संख्या आणि मोठी संख्या हा घटक विचारला जात असतो. आपल्याला 100% हा प्रश्न परीक्षेत आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्याला या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. चला मग पुढची संख्या 5 एकक 2 दशक 8 शतक, 2 एकक 2 दशक 7 शतक म्हणजे 722 आणि 825. शतक स्थानावर कोणता अंक आहे ते आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी शतक स्थानावर 8 अंक आहे आणि शतक स्थानावर या ठिकाणी 7 अंक आहे. 8 मोठा की 7 मोठा या ठिकाणी आपल्याला लगेच लक्षात येणार आहे की 8 हा अंक मोठा आहे, 7 अंक लहान आहे. म्हणजेच 722 आणि 825 यामध्ये 825 ही संख्या मोठी आहे. मग मोठी संख्या आपण कुठे लिहिणार आहोत तर मोठी संख्या ह्या कॉलममध्ये 825, 825 आणि लहान संख्या 722 या ठिकाणी लहान संख्याच्या कॉलममध्ये 722. विद्यार्थी मित्रांनो, पुढची संख्या 0 एकक 3 दशक 3 शतक म्हणजे 330 आणि 2 एकक 7 दशक 9 शतक म्हणजे 972. आता 972 आणि 330 यामध्ये शतक स्थानावर या ठिकाणी 9 आहे, या ठिकाणी 3 आहे. 972 आणि 330 या ठिकाणी 972 ही संख्या मोठी आहे, 330 संख्या लहान आहे. मग आपण या ठिकाणी 330 संख्या लहान संख्या ह्या कॉलममध्ये लिहिणार आहोत 330 आणि 972 आपण मोठी संख्या या कॉलममध्ये लिहिणार आहोत 972. ओके, पुढे 0 एकक 2 दशक 7 शतक म्हणजे 720, 0 एकक 9 दशक 8 शतक म्हणजे 890. या ठिकाणी 8 शतकस्थानावर जो अंक आहे तो मोठा आहे, 7 शतकस्थानावर जो अंक आहे तो लहान आहे. म्हणजेच 890 ही संख्या मोठी आहे, 720 ही संख्या लहान आहे. 890 ही संख्या मोठी असल्यामुळे आपल्याला मोठी संख्या ह्या कॉलममध्ये लिहायची आहे 890. चला मग लिहूया 890.
90 आणि लहान संख्या 720 लहान संख्येच्या कॉलममध्ये 720. विद्यार्थी मित्रांनो, पुढची संख्या 7 एकक 7 दशक 7 शतक 777. 8 एकक 8 दशक 8 शतक म्हणजे 888. या ठिकाणी शतक स्थानावर 7 आहे, या ठिकाणी शतक स्थानावर 8 आहे, म्हणजे 8 हा 7 पेक्षा मोठा आहे, म्हणून 888 संख्या ही मोठी आहे, 777 संख्या ही लहान आहे. मग आपण या ठिकाणी 777 लहान संख्या ह्या कॉलममध्ये लिहिणार आहोत. 777, 777 आणि मोठी संख्या 888 आपण या ठिकाणी लिहिणार आहोत, 888. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि समजून घ्या. पहा, पुढची संख्या 5 एकक 5 दशक 7 शतक म्हणजे 755. 2 एकक 7 दशक 9 शतक म्हणजे 972. या ठिकाणी एकक दशक शतक, शतक स्थानावर 7 आहे, एकक दशक शतक, शतक स्थानावर 9 आहे. 9 हा 7 पेक्षा मोठा आहे, म्हणजेच 972 ही संख्या 755 पेक्षा मोठी आहे. मग 755 ही लहान संख्या असल्यामुळे आपण लहान संख्येच्या कॉलममध्ये लिहिणार आहोत 755 आणि 972 ही संख्या मोठी असल्यामुळे आपण मोठी संख्येच्या कॉलममध्ये लिहिणार आहोत 972. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने संख्यांचा लहान मोठेपणा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात असतो. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.